व्यवस्थित नसणे असं आदित्य ठाकरे आमचे भवितव्यची चिंता करू नका तुम्ही महाविकास आघाडीची चिंता करा महाविकास आघाडीमध्ये तू तू मैलोई पण नाहीये आणि एकमेकांच्या गा, गळा भेट पण नाही म्हणून आज काँग्रेस त्यांच्याबरोबर नाहीये राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर नाही अकेला आक, चलूच्या भूमिकेमध्ये आज हे सर्वजण आहेत म्हणून तुम्ही इतरांच्या याच्यात खुपसण्यापेक्षा स्वतःचा पक्ष जोर असा कळाला गेलाय त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे माजी मंत्री छगन भुजबळ आज राष्ट्रवादीच्या अधिवेशनामध्ये सहभागी झालेत मात्र त्यांची नाराजी अजूनही दूर झाल्याची दिसत नाही यावर आपलं मत काय आता त्यांना स्टेजवर बसवू द्या त्यांना बोलू द्या <laughs> त्याच्या मग <laughs> त्याच्या <तेच्चा laughs> पहिल्या वक्तव्य आपण बोलणार त्याच्यावर योग्य नाही भूतबळ आम्हाला अपेक्षा अशी आहे की त्या अधिवेशनामध्ये भूतगळ चांगलं बोलतील आणि पक्ष मजबूत करतील पण त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की मी संभाजीनगरमध्ये येऊन जे गुंडेगिरी करतात त्यांची गुंडगिरी मोडील पण आता टर्न घेऊन मी आता निवडणुकांनाच लढवणार नाही असं म्हणत चांगली गोष्ट आहे कधीतरी माणसाने थांबलं पाहिजे कुणाला नवीन मिळत असेल त्यासाठी थांबावं लागलं असेल तर आता अत्यंत आनंदाची गोष्ट समजदारपणा ह्या लोकप्रतिनिधी दाखवणं मला वाटतं ही चांगली गोष्ट आहे नवीना संधी हे तत्व आम्ही पण काही दिवसानंतर पाहू पण त्यांचं म्हणण होते की जाती एवढा मोठा विकास केला पण जाती राजकारण झालं म्हणून ते असं नाही असं काही नसतं ज्या टायमाला निवडणुकी पराजय होतो त्या टायमाला आपले हे समीकरण जातात जातीचं जा समीकरण पाहायला गेलं तर जात किती आणि मतं किती याचा सगळा जर अंदाज काढला तर सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदान केलेलं असतं त्यामुळेच आपण निवडून येतो याचं सगळ्यांनी भान टाकलंच पाहिजे पालकमंत्री पद कधी गुन्हाकारणाचा प्रजासत्ताक दिन येतोय आणि त्याच्या आधी तिला सुटेल बाहेरच्या जिल्ह्यांच पालकमंत्री पद दिला जाऊ अशी चर्चा सुरू झाली बाहेरच्या जिल्ह्यातले पुढाऱ्यांना अशी पण चर्चा करण्यात येते काय नेमकं महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्याचे पालकमंत्र्याची यादी ही एक दोन दिवसामध्ये जाहीर होणार आहे माननीय मुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहेत ते, ते काल त्यांनी सूचित केलेला आहे आणि म्हणून कोण पालकमंत्री होईल याचा सर्व उलगडा एक दोन दिवसात होईल संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होईल याचा निर्णय सुद्धा मुख्यमंत्री घेतील म्हणून आम्हाला मुख्यमंत्री ज्या दिवशी ही यादी जाहीर करतील त्याचा त्याची वाट आम्ही सर्व पाहतो मुख्यमंत्री दाऊदला जातात काय अपेक्षा आपल्या मराठवाड्याला काय मुख्यमंत्री साहेब दहावसला जात आहेत मागच्या वेळेला माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा गेले होते उद्योग मंत्री उदय सामंत गेले होते आणि <coughs> जवळपास त्यांनी साडेतीन लाख कोटीचे एमओएल त्यावेळेला त्यांनी साईन केले होते यावेळेला सुद्धा माननीय मुख्यमंत्री जेव्हा जात आहेत आमची अपेक्षा आहे की मोठ्या प्रमाणात या वेळेला साईन होतील निश्चितच आहे महाराष्ट्रात जेव्हा गुंतवणूक येईल त्या टायमाला नाशिक असेल पुणे असेल किंवा मुंबई इतर भाग जो असेल तो आता संपूर्णपणे व्यापला गेलेला आहे म्हणून येणारी ही इन्व्हेस्टमेंट जी आहे ती मराठवाड्यात बहुतेक सर्वात जास्त येण्याची शक्यता आहे आताही बावन्न हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट आपल्या दे, डी एम आय सीमध्ये झालेली आहे आणि आणखीन नवीन उद्योग हे जे काय एक्सपान्शन ज्याला म्हणता येईल तर चाकण याच्या नंतर सर्व होणार एक्सपान्शन हे मराठवाड्याच्या दिशेने होणार आहे म्हणून याचा सर्वात जास्त फायदा दावस मध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट अग्रिमेंट जे काही साईन होणार आहे त्याचा फायदा हा मराठवाड्यालाच होणार आहे जितेंद्र आव्हाड आज एक वक्तव्य केलं की हमला झाला तो त्यांच्यासाठी नाही तर त्यांचा मुलगा तू याला मारण्यासाठी झाला जितेंद्र जितेंद्र आव्हाडच्या डोक्यावर थोडासा परिणाम झाल्यासारखं वाटतं त्या सई मालिकानं त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवावं औरंगजेबा ठेवावं का अफजल खान ठेवा काय करायचं आहे आम्हाला त्याच्याशी त्याच्यामुळे एवढा काय फरक पडतोय आम्हाला कोणाच्या मुलाचं मुला नाव कोणी काय ठेवावं हा त्यांचा विषय आहे आणि मला असं कदाचित असं वाटायला लागलंय की तो जो मारेकरी तो मुंब्रतला असावा कारण की इतकी इतं भूत माहिती जी आहे ती जितेंद्र आवडला जर असेल तर मग तो आरोपीचं नावही माहीत असावं आणि आरोपी हा मध्ये असावा पोलिसांनी सुद्धा त्या दिशेने तपास केला पाहिजे नेता वक्तव्य करून पोलिसांच्या तपासामध्ये भिन्न आणण्याचा जो काही प्रकार करताय मला वाटतं हा अत्यंत चुकीचा आहे आणि असेच वक्तव्य करून यांना जे काही मताचं राजकारण करायचंय जातीचं राजकारण करायचंय स्वतःला पुरोगामी समजता आणि अशा पद्धतीचं राजकारण करता म्हणजे पोलिसांनी जो काही त्यांची कार्यक्षमता दाखवायची त्याला आड येण्याचं काम हे लोक करत म्हणून आम्ही या अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि अशा गोष्टी ह्या राजकीय नेत्यांनी ने करू नये ही त्यांना विनंती राहणार आहे नका बोलू असं हो इलेक्शन संपलेले तुम्ही मार खाल्लेला पडलेल्या आहात आता कशाला बोलता तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये ते मुस्लिम समाजाला फसवण्याचे सगळे उद्योग तुम्ही केलेत आणि आताही त्याच लाईनिंग चाललेत परंतु काही जरी केलं तर मुस्लिम मतदार हा तुमच्याबरोबर जाणार नाही हे तेवढं सत्य आहे दहावी बारावीच्या वाटावर जात प्रवाहाचा उल्लेख करण्यात आलेला आहे यावर शिक शिक्षकांनी दहावी बारावीच्या याच्यावर जातीचा जो उल्लेख केलेला मला वाटतं तो थोडासा माझ्या दृष्टिकोनातून तो गैरेच आहे आणि तो, तो काढला पाहिजे मी सुद्धा सरकारकडे विनंती करणार आहे की या सगळ्या उल्लेखाचा दरवेळेला जो काही वापर होतोय तो, तो करू नये आणि तो जो उल्लेख आहे तो टाळावा आहे ही मागणी सुद्धा सरकारकडून करते राष्ट्रवादीचा अधिवेशन आहे पक्षाचा तो अंतर्गत विषय आहे धनंजय मुंडे का जाणार नाहीत त्याची कल्पना मला नाही येणार ना आहेत असं म्हणतात तेही जातात का नाही त्याची कल्पना नाही परंतु राष्ट्रवादी पक्षाच्या अंतर्गत हा विषय असल्यामुळं याच सुनील तटकरे असतील किंवा त्यांच्या पक्षाचे नेते असतील हे सविस्तर तुम्हाला सांगू शकतील यावर भाष्य करणं मला वाटतं योग्य नाही हे पी एस वाद सध्या शहरामध्ये खूप चालू आहे की पी एस चे अध्यक्ष रामदास आठवले म्हणतात मीच चे आनंदराज आंबेडकर आज पण एक पत्रकार होते काय नेमकं चालू झालं त्या संदर्भात पी एस सोसायटीचा वाद हा अनेक वर्षापासून तो चाललेला आहे कोण अध्यक्ष व्हायचा कोण अध्यक्ष नाही याच्याबद्दल तो वादत त्या वादात आम्हाला पडण्याची आवश्यकता नाही परंतु एक दुर्दैवानं एवढाच आहे की बाबासाहेबांनी निर्माण केलेली ही संस्था या वादामुळं थोडंसं बॅग फोडल्या गेल्यासारखं दिसते अनेक विद्यार्थ्यांनी तिथून प्रवेशसुद्धा काढून घेण्याचा सुरुवात केलेली आहे म्हणून हा वाद मिटावा यासाठी आम्ही सरकारी लेवलवर नाही परंतु वैयक्तिक लेवलवर मी त्यांना विनंती करणार आहे जर हा वाद मिटला तर सरकारकडून एवढी मोठी जमीन आहे की त्यामध्ये सरकारकडून आम्ही भरघोस निधी देऊन सोसायटीचा पुन्हा नावारूपण आणू शकतो पर परंतु या लोकांच्या वादामध्ये सरकारचा कोणताही आम्ही पडण्याच्या मनस्थितीत नाही लाडकी बहीण मध्ये तुम्हाला चांगले मतं मिळाले लाडकी बहिणीची मनस्व तुम्ही जिंकली मात्र आता त्रुट्या काही पाहिल्या जातात त्यावेळेस तुम्हाला त्रुट्या आठवत नव्हत्या कारण मत घेताना तुट्या कुठे गेल्या होत्या नाना नानापट प्रश्न विचारला तुम्हाला लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्य बहिणीसाठी होती जिला खऱ्या अर्थानं लाभार्थी होणं गरजेचं अपेक्षित होतं आणि आम्हालाही ते अपेक्षित होतं काही लोकांनी फॉर्म भरायचा म्हणून भरले काही तर माणसांनी खोटे अर्ज दाखल केले जवळपास ते त्याचे म्हणजे मागच्या वेळेला सत्तावीस हजारचे काहीतरी ती संख्या होती अशा चुकीच्या पद्धतीने ज्या गडबडीमध्ये ज्यांनी फॉर्म भरले काही बहिणींनी जे कॅपेबल आहेत चांगल्या हो हुद्द्यावर आहेत अशा महि महिलांनी सुद्धा त्याच्यामध्ये फॉर्म भरलेले म्हणून आता त्यांना सर्वांना सरकारने सगळ्यांना सांगितलेलं की जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने भरले असेल तर तुम्ही तो, तो विड्रॉ करा आणि मला वाटतं त्याचा परिणाम होतोय अनेक लाडकी बहीण जी सक्षम आहे त्यांनी फॉर्म वापस घ्यायला सुरुवात केलेली आहे त्यामुळं एक, त्या एक चांगलं होईल ज्यांना खऱ्या अर्थानं आवश्यकता हो आहे ज्यांना पाहिजेच त्यांना सरकार आणखीन देण्याच्या मनस्थितीत आहे गेल्या वेळेला तुम्ही जर पाहिलं तर आम्ही ती डेट वाढवून आणखीन वाढवली होती जे तुम्ही फॉर्म याच्यापासून वंचित राहील त्यांना समाज करण्याचा सरकारचा प्रयत्न होता म्हणून चुकीचा अर्थ त्याचा काढू नका आम्ही कुणाचा जाणून फॉर्म रिजेक्ट करणार नाही परंतु जे पात्र आहे त्यांना मिळालं पाहिजे आणि जो याचा बेनिफिट प्रयत्न करतोय स्वतःहूनच विड्रॉ केलं तर सरकारला ते एक सहकार्य राहील पात्र लावायच्या परत करावे लागणार अशी विनंती आम्ही केली आणि नियममाय्य पद्धतीने अर्ज दाखल करणाऱ्यांच्या बहिणींचे पैसे परत दिले जाणार असं आदित्य तटकरे म्हणाले निश्चित आहे आदित्य ताडकर यांनी जे सांगितलेलं आहे ते त्या खात्याचे मंत्री आहेत आणि तर त्यांनी घेतलेला योग्य निर्णय आणि मला वाटतं सर्व लाडक्या बहिणी याची दखल घेतील आणि त्यांना सहकार्य सुद्धा शरद पवार यांची निकटवर्तीय सतीश चव्हाण पुन्हा अजित पवारांकडे येत आहेत एक झटका बसला त्यानंतर हा मोठा कुठेतरी डिसिजन घेत आहे निवडणुकीनंतर झटका वगैरे बसला नाही निवडणुकीच्या काळामध्ये त्याने नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला परंतु तिथे यश न आल्यामुळे कदाचित पुन्हा जे अनेक वर्ष त्यांच्याबरोबर होते त्यात ते परतीचा प्रवास त्यांनी सुरू केला आणि या अधिवेशनामध्ये त्यांचा प्रवेश आहे असं ऐकलंय मला वाटतं त्यांची ती घरवापसी झालेली आहे परंतु काही दिवसानंतर आणखीन काहीतरी मोठा युती त्यांच्यामध्ये होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही पीएम किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकारची नवीन नियमावली आली आहे आणि आता एका कुटुंबातील एकाच शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळणार आहे आज त्यात उल्लेख आहे कुटुंबात एकाच त्याचा लाभ मिळणार आहे एक शेतीच्या नसते कुटुंबाचा प्रमुख असतो आणि त्याचा लाभ शेती पिकव कसं होत होत कुटुंबात जर सर्व नावावर जर जमीन असेल तर त्या सर्वांनाच त्याचा लाभ मिळत होता म्हणजे जमीन जर वेगवेगळ्या सगळ्यांच्याच नावावर घरात आहे तर आता राशन कार्ड नुसार घरातल्या एकाच व्यक्तीला ती तो लाभ मिळेल नाही त्याबद्दल मला कल्पना सईपडे खानावर झालेला अटॅक तर वांद्रे सुरक्षित नाही असं जिसान सिद्दीकी म्हणत आहे वांद्रे सुरक्षित नाही याच कारण एक आहे की वांद्रे मध्ये जे काही देश विधायक गोष्टी जे घडत आहेत त्याला कारणीभूत सुद्धा तिथे काही लीडर ले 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 लोक आहेत बांगलादेशी घुसखोर सुद्धा त्या वांद्रे या प्रभागामध्ये सापडले गेले आहेत म्हणून असलेल्या लोकप्रतिनिधी असलेल्या लोकांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे खेरवाडीमध्ये किंवा इतर सहकारी कॉलेजच्या मागच्या साईडला अनेक बा, बांगलादेशी तुम्हाला पाहायला मिळते म्हणून ज्यांना आपण ज्यांना आपण ज्यांचे ज्यांचे खोटे इलेक्शन कार्ड बनवले तेच आता तुम्हाला तुमच्या डोक्यावर नाचतायत म्हणून त्याचा बंदोबस्त करण्यासाठी सरकारला सहकार्य केलं पाहिजे मतांसाठी त्या बांगलादेशींना कोण सहकार्य करतं कोण छत देतं कोण नेते ते नेमकं ते आहेत ना मधले नेते आहेत मुंब्रामध्ये भेटले तुम्हाला मोठमोठ्या संघटनेचे अतिरिक्त त्या ठिकाणी सापडलेले आहेत दुसरं बांद्रा कलानगर हा जो भाग आहे तो परिसर जो आहे खेरवाडी परिसर तिथं सापडलेला आहे भिवंडी साईडला सापडलेले आहे अशा अनेक एरिया आहेत ज्या ठिकाणी बांगल्या घुसखोरीचं प्रमाण जास्त आहे म्हणून सरकार आता त्याच्यावर कारवाई करण्याच्या मनस्थितीत आहे आणि निश्चितच तुम्ही पाहा येत्या काळामध्ये सगळं हे बांगलादेशी तुम्हाला या देशातून तुम बाहेर जाताना पाहायला मिळतील दिलीप वळसे पाटील <laughs> आता असं म्हणाले की भाजप जर महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थे मिळून आहोत शिवसेनेचा काय संदर्भ सगळ्यात सगळ्याच पक्षाचं करतात भाजपने जर ठरवलं स्वतंत्र लढायचं तर शिवसेना स्वतंत्र लढेल राष्ट्रवादी स्वतंत्र लढेल परंतु आमचं एक मत आहे की जे विधानसभेला जो मॅन्डेट दिला लोकांनी तो माहिती म्हणून दिलेला आहे तुम्ही एक राहावं यासाठी दिलेले ते संकेत आहे मला वाटतं माहितीमध्येच सगळ्या निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजे ताकद कुणाची वाढली कुणाची कमी झाली या भानगडीत जर आपण गेलो तर त्याचा फटका सुद्धा बसू शकतो म्हणून आमची प्रामाणिक इच्छा आहे की महायुतीमध्येच ह्या सर्व निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजे परंतु अखेरला नेत्याने निर्णय ने हा घ्यायचा आहे स्थानिक नेत्यावर सोडून चालणार नाही म्हणून नेत्याने जर निर्णयचा घेतला माहिती म्हणून तो कार्यकर्ते सुद्धा त्या जोमाने कामाला लागतील आणि ह्या सगळ्यात ज्या महानगरपालिका जिल्हा परिषद ह्या सगळ्या जिंकूर येतील अशी एकंदर सध्याचं चित्र आहे मला वाटतं या सगळ्या बाबीचा वरिष्ठ नेते योग्य तो विचार यो करतात आता प्रफुल्ल पटेल यांनी एक बाईट दिलेली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा प्रयत्न असेल असं ते म्हणाले सगळ्याचा असं असतो ही कॉमन बाईट आहे त्यांची त्यांनी हा एक प्रयत्न केलेला आहे परंतु एका ठिकाणी तुमची ताकद आहे म्हणून तुम्ही तिथे युती करणार नाही आणि तिथे ताकद नाहीच पंच्याहत्तर टक्के भागामध्ये जर ताकद नसेल तर तिथे युती पाहिजे आणि पंचवीस टक्केमध्ये मध्ये ताकद असेल तर तिथे युती करायची हा जो संभ्रम निर्माण करताय त्या संभ्रमामुळे कार्य करताय हा संभ्रमित होतोय आणि मग उद्या जेव्हा युती होते त्या टायमाला सुद्धा या सगळ्या गोष्टीला विरोध सुद्धा केला जातो छगन भुजबळांचे एक महत्वाचं विधान समोर आले जहा नाही चेयना वहा चैन नाही का पक्षात त्यांना तुमच्यासोबत नागपूर अधिवेशनामध्ये भुजबळांनी केलेले ते वक्तव्य आहे त्याच्यानंतर ते देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटले मला वाटतं त्यांचं समाधान झालं असावं पण तो तरी त्यांना चैन नसेल तर ते ज्येष्ठ नेते आहेत योग्य वेळेला योग्य निर्णय घेण्याची त्यांची ताकद आहे क्षमता आहे आणि आता राष्ट्रवादीच्या जर अधिवेशनाला ते गेले नाहीत तर कदाचित गेले नाहीत तर कदाचित त्यांचा निर्णय ते चैन नाही असं म्हणता येत पण आता जर ते गेलेत तर याचा अर्थ त्यांचा आता तिथं त्यांना कळालंय की आपल्याला इथं चैन पण आहे आणि आपला तो योग्य तो सन्मान सुद्धा राखला जाईल तुमचे मित्र अब्दुल सत्तार खास तर निवडणुकीपासून जास्त मित्र सिल्लोड मध्ये सगळ्यात जास्त बांगलादेशी असं ते म्हणलं मग तेच तर सांगतोय बांगलादेशी आहेत काही बाहेर राज्याचे येऊन थांबलेत काही लोकांनी तो व्यवसाय सुरू केलाय ही जी घुसखोरी आहे ही जी दादागिरी ती मला मोडून काढायची आणि ह्या हा जिल्ह्यापुरता मर्यादित प्रश्न नाही हा महाराष्ट्रात लागलेली कीड आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे काय राजकारण चालतं ते काही दिवसांतर घातक ठरतं आज जे खून बलात्कार किंवा इतर ज्या घटना घडत आहेत क्राईम रेट जो वाढतोय तर तो मॅक्झिमम अशा लोकांच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये वाढत चालले आहे आज जे आजकाल जे आंदोलन होत आहेत आजकाल जे काही गुन्हेगारी पाहतोय आपण फक्त क्राईम रेट वाढल्यामुळे हे सर्व प्रकार घडत आहेत कमी झाला तर ऑटोमॅटिक सर्व महाराष्ट्र चांगल्या रस्त्याला लागेल मुंबईच्या घटनेत बोलताना तुम्ही म्हणाले की तिथल्या स्थानिक नेत्यांनी हे पोचले किंवा त्यांनी हे मतदान कार्ड तयार करून केलंय तिथं तुमच्या पक्षाचेच म्हणजे आमदार आहेत तर मग तिथ तिथे सिल्लोडमध्ये तुमच्याच पक्षाचे आमदार आहेत तर मग तिथे कोणी केलंय हे सगळं किंवा कोणी वाढवलंय कुठेही असेल महाराष्ट्रात कुठेही असेल त्या ठिकाणी आमचं बारीक लक्ष सरकारचं आहे सरकार या बांगलादेशींना किंवा इतर आलेल्या लोकांना ज्यांच्यामुळे गुंडगिरी वाढते अशाची गैर सरकार करणार नाही तेवढं सत्य तीन वर्षांमध्ये तू तू मैमे सुरू आहे